पुणे विभागात राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून बनावट दारूच्या विरोधात मोठी कारवाई करण्यात आलेली पाहायला मिळत आहे. नववर्षाच्या पूर्वसंध्येला राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून विविध ठिकाणी नाकाबंदी करत एक कोटी वीस लाख रुपयांची बनावट दारू जप्त करण्यात आलेली आहे. गोवा या राज्यातून ही बनावट दारू पुणे शहरासह गुजरात या ठिकाणी विक्रीसाठी पाठवण्यात येणार होती. राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून या कारवाईत एकूण सोळाशे अडुसष्ट बनावट मद्यांच्या बॉटल्स जप्त करण्यात आलेले आहे. तर या सगळ्या प्रकरणी राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून एकूण नऊ आरोपींना देखील अटक करण्यात आलेली आहे.
थर्टी फर्स्ट आणि नवीन वर्षाच्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क विभागाकडनं जे काही प्रिकॉशन्स मेजर्स घेतल्या जायच्या, त्या अनुषंगाने संशयित वाहनांची तपासणी असेल किंवा रात्रीच्या गस्ती असतील किंवा इन्फॉर्मेशन नेटवर्क वाढवून बाहेरून येणारं मद्य जे आहे, जे कर चुकून येणारं मद्य आहे, याच्यावरती विशेष भर ठेवून आम्ही सदरची कारवाई राज्य उत्पादन शुल्क पुणे जिल्ह्याकडनं दोन पथकाकडनं ही कारवाई करण्यात आलेली आहे. त्या दोन्ही पथकांचं म्हणजे भरारी पथक क्रमांक एक आणि सासवड या दोन विभागाकडनं सदरची कारवाई करण्यात आलेली आहे. दोन्ही कारवाई दरम्यान एक कोटी वीस लाख रुपयापेक्षा जास्त किमतीचा मुद्देमाल आम्ही दारू आणि व्हेकल असं जप्त केलेलं आहे. यामध्ये पाच वाहनं जप्त करण्यात आलेली आहे आणि नऊ आरोपींना अटक करण्यात आलेली आहे.
कुठे सर मुद्देमाल जप्त केलेला आहे?
हा एक दोन केसेस आहेत. यामध्ये कालच दोन केसेस झालेले आहेत. त्या दोन्ही केसमध्ये एक निगडीमध्ये जे काही ट्रॅव्हल्स आहे, लक्झरी बस आहे, प्रवासी लक्झरी बस आहे, प्रवासी लक्झरी बसमधून सुद्धा मद्याची तस्करी छुप्या पद्धतीने होत असल्याची माहिती मिळाली होती. निगडी या भागामधून सदरची बस जप्त करण्यात आलेली आहे. त्यामध्ये सदरच्या बसचा ड्रायव्हर आणि क्लीनर आम्ही अटक केलेला आहे आणि तो स्टॉक ज्या लोकांना वितरित होणार होता ते दोन लोक सुद्धा आम्ही इमिडिएटली पुढच्या तपासामध्ये अटक केलेली आहे. त्यांचे दोन वाहनं सुद्धा जप्त करण्यात आलेली आहे. दुसरी केस आहे पुणे सातारा हायवेवरती नसरापूर या भागामध्ये, नसरापूर मध्ये एका शेडमध्ये गोवा लिकर आणलं जायचं आणि तिथून फ्रूट पल्प, हे व्हाईट कलरचे जे बॉक्सेस दिसतात ते पाठीमागे ते फ्रूट पल्प या नावाने पुढे बिल्टी बनवली जायची आणि ते सदरचा स्टॉक गुजरातमध्ये जायचा असं आतापर्यंतच्या तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. त्यामध्ये कोळसा, जो काही वीटभट्टीला लागणारा कोळसा आहे, त्या कोळशामध्ये खालच्या साईडला ट्रकमध्ये बॉक्स ठेवले गेलेले होते आणि वरती कोळसा असं कव्हर करून सदरची तस्करी झालेली आहे. त्यामध्ये आमच्या सासवड टीमला मिळालेल्या ऑथेंटिक बातमीच्या अनुषंगाने सदरच्या ट्रकची पडताळणी केली असता त्यामधून असा प्रकार उघडकीस आलेला आहे. यामध्ये एक आयशर टेम्पो आम्ही जप्त केलेला आहे, एक ब्रेझा गाडी जप्त केलेली आहे. यामध्ये चार आरोपींना सुद्धा अटक करण्यात आली आहे.
प्रवासी ट्रॅव्हल्समध्ये कशा पद्धतीने तस्करी होत होती याआधी.
माझ्याकडे व्हिडिओ आहे, मी शेअर करेल तुम्हाला की छुप्या पद्धतीने कशा पद्धतीने ते बॉक्स ठेवले जायचे आणि कसे ठेवलेले होते. त्या अनुषंगाने मी आमच्या तुम आपल्याला व्हिडिओ पण शेअर करेल त्या अनुषंगाने.
सर, उद्या थर्टी फर्स्ट आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आपल्या एक्साईज डिपार्टमेंटच्या माध्यमातून दोन्ही शहरांमध्ये कशा पद्धतीनं नियोजन आहे, भरारी पथकं आहे आणि पोलिसांसोबत कशा पद्धतीने सहकार्य करणार आहे, याबद्दल कारवाई करणार?
येस, हो, बरा. आपल्या थर्टी फर्स्टच्या अनुषंगाने नवीन वर्षाचं स्वागत प्रत्येक लोक करत असतात की प्रत्येक त्या अनुषंगाने आमच्या पुणे जिल्ह्यातून एकवीस टीमची आम्ही निर्मिती केलेली आहे. एकवीस पथकं असतील, काही आमच्या कंट्रोल रूमला पण पथक असतील. या व्यतिरिक्त की जागोजागी आम्ही तात्पुरत्या स्वरूपाचे चेक नाके करून त्यामध्ये वाहनांची पडताळणी केली जाणार आहे. विशेषतः राज्य उत्पादन शुल्क हा महसुलाशी निगडीत विभाग असल्यामुळे की ज्या ठिकाणी आपल्याकडे शासनाने प्रोव्हिजन केलेले आहे की ज्या कोणाला मध नवीन वर्षाचं स्वागत करायचं असेल, गेट टुगेदर करायचे असतील, तर त्यांना लिगली परमिशन घेऊन त्यांनी मद्य वगैरे सर्व केलं गेलं पाहिजे. अशा बँक्वेट हॉल असतील किंवा जे फार्म हाऊसेस असतील किंवा जे ग्राउंड्स असतील, ज्या ठिकाणी अवैध पद्धतीने किंवा परवानगी न घेता कुठल्याही पार्टीचं नियोजन केलेलं असेल किंवा तिथे कार्यक्रम होणार असतील, तर असे एक्साईज डिपार्टमेंटचं तिथे वॉच असणार आहे. आणि या अनुषंगाने तुमच्या माध्यमातून मी लोकांना आवाहन करेल की नवीन वर्षाचं स्वागत जरी आपल्याला जो जोश किंवा उत्साहाने साजरा करणार जरी असेल तर कायद्याचं कुठेही उल्लंघन होणार नाही याबाबतचं सर्वांनी भान ठेवूनच काम आपलं आपलं कामगिरी केली पाहिजे. Thank you.